सांगलीवाडी येथे कबड्डी स्पर्धेमध्ये सांगली जिल्हा उपांत्य फेरीत दाखल. सांगलीवाडी येथे मुख्यमंत्री चषक कबड्डी स्पर्धेच्या दरम्यान तिसऱ्या दिवशी साखळी फेरीतील सामने वाहून चौथ्या दिवशी उपांत्य फेरीचे सामने चालू राहिले. चौथ्या दिवशीही सर्व सामने हाय व्होल्टेज झाले. हे सामने पाहण्यासाठी सर्व प्रेक्षक गॅलरी फुलून गेली होती. प्रचंड गर्दीचे वातावरण होते. त्यामध्ये सांगली जिल्हा या संघास प्रोत्साहन देण्यासाठी क्रीडा रसिकांची गर्दी झाली होती. त्यामध्ये सांगली जिल्हा व नंदुरबार यांच्यामध्ये अत्यंत अटीतटीचा सामना झाला. यामध्ये दोन्ही संघाचे समान गुण झाल्यामुळे पंच कमिटीच्या निर्णयानुसार दोन्ही संघांना 5-5 चढाया देण्याचा निर्णय झाला. त्यामध्येही दोन्ही संघ समान झाले. त्यानंतर दुसरा निर्णय घेण्यात आला की गोल्डन टॉस हा नंदुरबार संघाने जिंकला, परंतु चढाई करणारा खेळाडू अत्यंत दडपणाखाली आल्यामुळे हा आऊट झाला. त्यामुळे सांगली जिल्हा संघ हा उपांत्य फेरीमध्ये पोहोचला. हा सामना पाहत असताना प्रेक्षकांनी अत्यंत असे जल्लोषी वातावरण तयार केले. यामध्ये काही वाईट घटना घडू नये म्हणून किंवा दंगा होऊ नये यासाठी दिनकर तात्या स्वतः ग्राउंडवर थांबून होते. सुरुवातीस खेळाडूंची ओळख घेण्यासाठी आंतरराष्ट्रीय कबड्डीपटू सौ स्मिता प्रकाश जगताप व प्राचार्य शिंदे हे होते. त्यांच्यासोबत शरद देशमुख, माजी पोलीस पाटील महाबळेश्वर चौगुले, माजी चेअरमन भगवान हरगुडे व समाजसेवक दत्ता पवार हे उपस्थित होते.
स्थायी समितीचे माजी सभापती सुरेश बापू आवटी यांनी सदिच्छा भेट दिली. त्यांच्या समवेत ज्येष्ठ माजी
उदंड आणि उत्स्फूर्त प्रतिसाद क्रीडा रसिकांचा यजमान सांगली जिल्ह्याला. अत्यंत अटीतटीचा, रोमहर्षक, डोळ्याचा पारणं फेडणारा हाय व्होल्टेज सामना क्रीडांगण क्रमांक 2 वर यजमान सांगली जिल्हा विरुद्ध पुणे जिल्हा. शेवटच्या चढाईपर्यंत उत्कंठावर्धक झालेला हा सामना. अभिनंदन आहे सांगली जिल्हा आणि अभिनंदन आहे पुणे जिल्हा. दोन्ही संघातील दिग्गज खेळाडूंनी क्रीडा रसिकांची मनं जिंकलेले आहेत.
हॅलो हॅलो, तिसरा आणि अंतिम पुकार.
मराठा समाजसेवाचे मराठा उद्योजक रुपेश मोकाशी सर, दीपक सूर्यवंशी, दीपक सूर्यवंशी यांचा सन्मान मनोज. नंदुरबार जिल्हा विरुद्ध सांगली जिल्हा क्रीडांगण क्रमांक सामना आणि हजारोच्या संख्येने उपस्थित क्रीडा रसिकांची दाद या मुख्यमंत्री चषक 2024. प्रिंट मीडिया आगमन. श्री पोपट पाटील सर यांचंही या ठिकाणी आगमन.